नमस्कार मित्रांनो, 11 जुलै रोजी एक आदत एक बैल असं भव्य असं मैदान पेडगाव फाटी या ठिकाणी होणार आहे. त्या मैदानासंदर्भात आयोजकांनी दिलेली माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला आपण हा व्हिडिओ सुरू करूयात. ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त भव्य bailgada sharyat एक आदत एक बैल गुरुवार दिनांक 11 जुलै 2024 पेडगाव मैदान फाटी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी हे मैदान भरवण्यात आलेलं आहे. मित्रांनो, हे मैदान पूर्णपणे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होणार आहे. अखिल भारतीय बैलगाडी शर्यतीच्या नियमानुसार हे बॅनरवरतीच टाकण्यात यावं असं सांगण्यात आलं होतं, पण आयोजकांकडून हे राहून गेलं असल्यामुळे आयोजकांनी हे सांगण्यात आलेलं आहे की हे मैदान पूर्णपणे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमाप्रमाणेच होईल. तर मित्रांनो, या मैदानाची ऑनलाईन नोंदीची तारीख ही 10 जुलै रात्रीपर्यंत शेवटची तारीख राहणार आहे. 10 जुलैपर्यंत तुम्ही बैल नोंद करून घ्यावी. 10 जुलैला रात्रीच या मैदानाच्या पूर्ण चिठ्ठ्यांचं गटाचं नियोजन ऑनलाईन पद्धतीने काढण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या मैदानासाठी ऑनलाईन नोंद कोणत्या नंबरवर कुठं करायची हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपण एक बॅनर टाकणार आहोत. त्याच्यामध्ये तुम्हाला बारकोड आणि ऑनलाईनचा नंबर मिळून जाईल. त्या नंबरवरती तुम्ही ऑनलाईन नोंद करू शकता. तर मित्रांनो, बऱ्याच गाड्यांची नोंद आत्तापर्यंत झालेली आहे. तुम्ही जर राहिला असाल तर लवकरात लवकर नोंद करून घ्यावी ही आयोजकांकडून विनंती करण्यात आलेली आहे. धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारच्या नवनवीन अपडेट लवकरात लवकर मिळवण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल bailgada sharyat नादघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपला चॅनल bailgada sharyat नादघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.